नमस्कार मंडळी, मी Anil Pawar आपणास आज घेऊन आलेलो आहे सोनेवाडी येथे. तर वेस्टीज कंपनीचे सोयाबीनवरती रिझल्ट ॲक्वाजेलचे कसे आलेले आहे दाखवण्यासाठी या ठिकाणी छोटासा व्हिडिओ मी घरच्या शेतात शूट करत आहे, तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे. आता हे प्लॉट आहे आपल्या काकाचा. या शेतामध्ये बघा पूर्ण पाणी साचलेलं आहे. जवळपास 1 ते 1.5 महिन्यापासून या शेतात पाणी साचलेलं आहे आणि पाण्यामुळं काय झालेलं आहे की प्लॉट एकदम कमी वाढलेला आहे, वाढ कमी झाली आणि शेंगा बघा अशा 2-2 4-4 लागलेल्या आहे. शेंगांची संख्या कमी आहे, 2-2 4-4 10-10 12-12 शेंगा एका एका झाडाला आहे आणि प्लॉटची हाईट कमी झाली आहे आणि प्लॉट पिवळा झाला आहे. 8 दिवसात सोंगायला येत आहे. आणि याच्या शेजारी या हातापासून इकडं वरती धुरा पण नाही आहे. इथं आपला प्लॉट आहे, याच्यामध्ये आपण वेस्टीज कंपनीचे ग्रॅन्युअल खत टाकलेलं आहे. बघू शकता तुम्ही कशी हाईट आहे, वाढ जबरदस्त झाली. आणि दुसरी गोष्ट, याच्यात पाणी अजिबात नाही आहे. हे बघा, शेजारीच वावर आहे, एकच वावर आहे, खोराळ टाईपची जमीन आहे आमची. तर हे वावर पाणी जास्त धरतं आहे. पलीकडचे जर शेतकरी जर पाहिले आपण तर त्यांचे पण शेतात पाणीच पाणी साचलेलं आहे. लागलं तर पलीकडच्या धुऱ्यावर सुद्धा आपण जाऊ, तुम्हाला दाखवू. आणि इकडं पण बघा, आपल्या प्लॉटमध्ये पाणीच नाही आहे, कमी होतं पण एकदम कमी. ॲक्वाजेलमुळे पाण्याचा निचरा झालेला आहे. पाणी जास्तमुळं शेंगा तर एकदम कमी लागल्या. आता इथं पाणी कमी आहे या प्लॉटमध्ये बघा. आता शेजारीच मी इथं उभा आहे, फक्त शेजारचेच झाड बघा तुम्हाला दाखवतो मी. पूर्ण शेंगा अशा बदबद शेंगा लागलेल्या आहे आणि बुडापासून तर शेंड्यापर्यंत शेंगा लागलेल्या आहे. हे बघा, झाडाचा शेंडा, शेंड्यापर्यंत शेंगा लागलेल्या आहे. असा रिझल्ट आहे वेस्टीज प्रॉडक्टचा. हे बघा मंडळी, आपण आता आपल्या शेताच्या धुऱ्याच्या वरच्या दिशेने आलेलो आहे. पहिले खालच्या दिशेनं आपण पाणी दाखवलं किती साचलेलं आहे. आता वरच्या दिशेनं धुऱ्याच्या शेजारी शेजारचं शेत आहे आमच्या गावाचं. तर बघा त्या शेतामध्ये किती पाणीच पाणी साचलेलं आहे. हे बघा, पूर्ण 1.5 महिन्यापासून पाणी आहे या शेतामध्ये आणि डबडब पाणीच पाणी साचलेलं आहे आणि सोयाबीन एकदम अशा पद्धतीची आहे. आणि इथून शेजारीच याच्यापेक्षा खाली डाबत आहे आपलं वावर. जे डाबातलं वावर आहे ते जास्त पाणी धरत असतं. बघा आता या ठिकाणी जवळपास 10 फूट 5 फूट तरी आपण दाबत आहे जमीन. आता हे बघा, सोयाबीन अशा पद्धतीनं माल लागलेला आहे आणि पाणी अजिबात धरलेलं नाही आहे. बघा तुम्हाला कुठं पाणी दिसतंय का शेतामध्ये? आहे पाणी लवकर सुकलं. ॲक्वाजेलचा हा रिझल्ट आहे. पाणी नाही आहे आणि शेंगा पण चांगलेलं आहे, मालाची क्वालिटी चांगली आहे, वाढ चांगली झालेली आहे आणि शेंड्यापर्यंत शेंगा लागलेल्या आहे. आणि हे इथं बघा शेजारीच वरचं वावर पाणीच पाणी आणि इकडं खाली या धुऱ्यापासून इकडं खालचं वावर आपलं पूर्ण हिरवगार आहे, एकसारखं आहे. आणि असंच वरच्या बाजूने सुद्धा आहे. तर वरच्या बाजूने सुद्धा वरचा प्लॉट एकदम हलका आहे, खालचा प्लॉट जबरदस्त आहे. तर वेस्टीज ॲक्वाजेलचे, वेस्टीज ग्रॅन्युअलचे हे रिझल्ट आहे. त्यामुळे सर्वांनी चिबड्या जमिनीसाठी वापरायला पाहिजे. हा Product शेतकऱ्यासाठी वरदान आहे, चिबड्या जमिनीसाठी सुद्धा आणि कोरडवाहू जमिनीसाठी सुद्धा. म्हणायला हरकत नाही, वेस्टीजचे जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद. फक्त 2 फवारण्या झालेल्या आहे शेतामध्ये.